उमरेड तालुक्यातील विरली शिवारात शनिवारी दुपारी एका नऊ वर्षीय चिमुकल्याचा अपघात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना अपघातात घडली आहे. शिवम अण्णाजी आत्राम असे मृत मुलाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवम रस्त्याच्या कडेला खेळत असताना भरधाव वेगात आलेल्या ओमनी गाडीने त्याला जोरदार धडक दिली. या ग- धडकेत शिवम गंभीर जखमी झाला आणि काही क्षणातच त्याचा मृत्यू झालाय. अपघातानंतर ओमनीचा चालक कोणतीही मदत न करता वाहनासह घटनास्थळावरून फरार झालाय. या दुर्घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून स्थानिक नागरिकांनी तत्काळ उमरेड पोलिसांना घटनेची माहिती दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अपघाताची नोंद घेऊन फरार ओमनी चालकाचा शोध केला आहे. शिवमच्या आकस्मिक मृत्यूने कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. यामुळे या प्रकारामुळे रस्ते सुरक्षा व वेगमर्यादा पाळण्याच्या गरजेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. तर पुढील तस- तपास उमरेड पोलीस करीत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.